मविआचे नगर दक्षिणचे उमेदवार Nilesh Lanke आता अडचणीत आलेत. निलेश लंकेंचा प्रचार करणाऱ्या पोस्टरवर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि माजी आमदार राजू राजळे यांचे फोटो टाकले, त्यामुळे आता वाद निर्माण झालाय. मविआच्या बॅनरवर भाजप नेत्यांचे फोटो छापल्यामुळे भाजप पदाधिकारी विष्णुपंत अकोलकर यांनी निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. आचारसंहितेचा भंग झाल्याचं या तक्रारीमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. दरम्यान लंकेच्या लंके यांच्या प्रचारासाठी शेवगावमध्ये शरद पवारांची सभा होणार आहे. लैलेश बारगजे आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया लैलेशकडे. लैलेश, नगर दक्षिणचे उमेदवार Nilesh Lanke यांच्या प्रचार सभेमध्ये आता काही अडचणी येऊ शकतील का? कारण त्यांचा प्रचार करणाऱ्या पोस्टरवर गोपीनाथ मुंडे आणि माजी आमदारांचा राजू राजळे यांचे फोटो टाकले होते. काय नेमक्या घडामोडी घडतात?
निश्चितच प्रचाराची रणधुमाळी आता शिगेला पोहोचताना पाहायला मिळतेय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मोठा जोर विखे आणि लंके यांनी लावलेला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या सभा होत आहेत आणि मेळावे होत आहेत. अशातच आज शरद पवार यांची शेवगाव येथे जाहीर सभा आहे.
होय
या सभेचे जे पोस्टर्स व्हायरल होत आहेत त्यामध्ये गोपीनाथ मुंडे आणि दिवंगत राजू राजळे यांचे पोस्टर्स चित्र आहेत.
होय,
त्यामुळं थोडासा गोंधळ निर्माण झालेला आहे. भाजपचे पदाधिकारी आहेत विष्णुपंत अकोलकर यांनी निवडणूक आयोगाकडे याची तक्रार सुद्धा केलेली आहे.
ठीक,
दरम्यान या याच्यामुळे आता हे दोन्हीही नेते दिवंगत आहेत, त्यामुळं त्यांचे फोटो वापरता येतात का हा खरा प्रश्न आहे आणि याच्यावर आता काय निर्णय घेत आहेत निवडणूक निर्णय अधिकारी याकडे देखील लक्ष लागलेलं आहे.
हम्म, ठीक ठीक धन्यवाद लैलेश दिलेल्या या सर्व माहितीसाठी. ताज्या घडामोडी आपल्याकडून जाणून घेत राहू.